पाच मे. दैनंदिन ज्ञानेश्वरी अध्याय अकरावा विश्वरूप दर्शन योग. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रम तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांसी. ओवी क्रमांक पाचशे एक्केचाळीस पासून पुढे. यच्चावहा सार्थमत्सत्कृतो सिविशार शय्यासन भोजनेषु एकोऽथवाप्युच्युत तत्समक्षम तक्षामये त्वामह प्रमेयम. तू या विश्वाची अनादि आदी बैससी जिये सभासदी तेथे सोयरिकीच्या संबंधी रळी बोलो. विपाये राऊळा येवो तरी तुझेनी अंगी मानु पावो न मानिसी तरी जावो रुसोनी सलगी. पाया लागोनी बुझावनी तुझ्या ठाई शारंगपाणी पाहिजे ऐशी करणी बहु केली आम्ही. सजनपणाचिया वाटा तुझ पडे वैसे उपराटा हा पाडू काय वैकुंठा परी चुकलो आम्ही. देवेसी कोलकाठी धरू आखाडा झोंबी लोंबी करू सारी खेळता अविष करू निकरेही भांडो. चांगते उराउरी मागो देवासी की बुद्धी सांगो तेवीची म्हणो काय लागो तुम्ही आम्ही. ऐसा अपराधू हा आहे जो त्रिभुवनी न समाये जी नेनताच की पावे शिवतिले तुझे. देवी बोनयाच्या अवसरी लोभे कीर आठवण करी परी माझा निसुग गर्व अवधारी जे फुगुनीच बैसे. देवाचिया भोगायतानी खेळता अशंकेना मनी जी रिगोनिया शैनी सरिसा पोडे. कृष्णा म्हणून हाकारिजे यादवपणे तू ते लेखिजे आपली आन घालिजे जाता तुझ. मज एकासनी बैसने का तुझा बोलू न मानणे हे ओ तटीचेनी दाटपणे बहुत घडले. म्हणून काय काय आता निवेदिजिले अनंता मी राशी आहे समस्ता अपराधांची. या लागी पुढा अथवा पाठी जिये रहाटलो बोवे ओखटी तिये मायेचिया परिपोटी सामावी प्रभो. जी कोणी एके वेळे सरिता घेऊन येती खडुळे तिये सामाविजे तेची सिंधू जळे आन उपाय नाही. तैसी प्रीती का प्रमादे देवेसी मज विरुद्धे बोलविली तिये मुकुंदे उपसाहावी. आणि देवाचे निशमत्वे क्षमा आधारू झाली आहे या भूतग्रामा म्हणून जी पुरुषोत्तमा विनू थोडे. तरी आता अप्रमेया मज शरणागता आपुलिया क्षमा किजो जिया अपराधांसी. पितासि लोकस्य चराचरस्य त्वमस्य पूज्यस्य गुरुगरीयान् न त्वत्समोऽस्त्यभ्यधिक कुंतन्यो लोकत्रयेप्य प्रतिम प्रभाव. जी जाणितले मिया साचे महिमान आता देवाचे, जे देवो होय चराचराचे जन्मस्थान. हरिहरादी समस्ता देवा तू परमदेवता, वेदा तेही पडविता आदिगुरुते. गंभीर तू श्रीरामा नाना भूतेक समा, सकळ गुणी अप्रतिमा अद्वितीया तुझसी नाही सरिसे. हे प्रतिपादनची कायसे तुवा जालेनी आकाशे सामावले जग, तया तुझेनी पाडे दुजे ऐसे बोलताची लाजीजे, तेत अधिकची कीजे गोठी केवी. म्हणून त्रिभुवनी तू एकू तुझ सारिखा ना आधिकू, तुझा महिमा अलौकिको नेनिजे वानू. तस्मात् प्रणम्य प्रदिदाय कायं प्रसादये त्वामहिमशमीड्यं. पितेव पुत्रस्य सुखेव सख्यु प्रिय प्रियाहर्षि देव सोडुम. ऐसे अर्जुने म्हणितले, मग पुढती दंडवत घातले, तेथे सात्विकाचे आले भरते तया. मग म्हणतसे प्रसिद्ध प्रसिद्ध वाचा होतसे सद्गद, काढी जी अपराध समुद्रो निमाते. तुझ विश्वसुहदाते कही सोयरेपण न मनूची पाही, तुझ विश्वेश्वराया ठाई आश्चर्य केले. श्रीकृष्ण अर्जुनास सांगताना अर्जुन म्हणतो, तुम्ही या जगाचे अनादी मूळ आहात. ते तुम्ही एखाद्या सभेत बसला म्हणजे आपल्याशी नातेवाईक संबंधाने विनोदाने बोलत होतो. एखाद्या वेळी तुमच्या घरी आलो तर तुमच्या बरोबरीने मान मिळण्याची इच्छा करीत होतो व काही कमी पडले तर प्रेमाने रुसूनही जात होतो. हे भगवंता, तुम्ही पाया पडून माझी समजूत काढीत असा. याप्रमाणे वाटेल त्या प्रकाराने आम्ही तुमचा अपमान केला. शहाणपणाच्या घमेंडीवर आम्ही तुमच्याकडे पाठ करून सुद्धा बसलो आहोत. श्रीकृष्णा, आमची योग्यता काय? <clears throat> पण भगवंता, आम्ही चुकलो. देवा, तुमच्याबरोबर दांडपट्टाही खेळलो, आखाड्यात कुस्ती केली व सोंगट्या खेळत असता आपला धिक्कार करून हातघाईवरून आपणाशी भांडलो. जी उत्तम वस्तू असेल ती आधी आम्हाला द्या म्हणून मागत होतो. आपण सर्वज्ञ असता उलट आम्हालाच तुम्हालाच आम्ही शहाणपणा शिकवित होतो. तसेच तुमचे आम्ही काय लागतो असे आपणास मी म्हटले. हा अपराध असा आहे की जो त्रैलोक्यातही मावणार नाही. पण देवा, आपल्या पायाची शपथ घेऊन सांगतो की अपराध अज्ञानामुळे आमच्या हातून घडले. देवांनी जेवणाच्या वेळी मोठ्या प्रेमाने माझी आठवण करावी, पण काय माझा निर्लज्जपणा पण व गर्व पहा की मी फुगूनच बसत असे. देवाच्या विलास मंदिरात खेळताना मनात दिक्कत सुद्धा वाटत नव्हती. इतकेच काय, पण तुमच्या शय्येवर चढून तुमच्या शेजारी झोपत होतो, कृष्णा म्हणून हाक मारत होतो, पण इतर यादवांप्रमाणे तुम्हाला मानित होतो. आपण जाऊ लागला की आपणाला आम्ही शपथ घालीत होतो. तुमच्या बरोबरीने एका आसनावर बसणे किंवा तुमचा शब्द मोडणे असे अपराध माझ्या हातून अतिपरिचयामुळे पुष्कळ वेळा घडले आहेत. म्हणून हे कृष्णा, असे माझ्या हातून घडलेले अपराध किती म्हणून वर्णन करू?
मी तर सर्व अपराधांची रासच आहे. म्हणून हे प्रभो, तुमच्या समोर किंवा पाठीमागे ज्या वाईट गोष्टी माझ्या हातून घडल्या असतील त्या माऊलीप्रमाणे पोटात घालाव्यात. महाराज, एखाद्या वेळेस नद्या गढूळ पाणी घेऊन येतात, त्याचा सुद्धा समुद्राला आपल्या पोटात समावेश करून घ्यावा लागतो, दुसरा उपाय नाही. अशा प्रकारे प्रेमाने किंवा चुकीने देवाला माझ्याकडून जी विपरीत भाषणे बोलली गेली ती ती भगवंतांनी क्षमा करावेत. आणि हे देवा, तुमच्या क्षमेमुळेच ही क्षमा पृथ्वी प्राणीमात्रांना धारण करणारी झाली आहे. म्हणून हे पुरुषोत्तमा, तुझी प्रार्थना करावी तेवढी थोडीच आहे. तर आता हे अतर्क्य श्रीकृष्णा, तुमचा दास म्हणवलेला मी आपल्याला शरण आलो आहे, तरी मला या अपराधांची क्षमा करावी. महाराज, तुमचा महिमा अतार यथार्थपणे मी जाणला आहे. हे देवा, आपण या जगाचे उत्पत्तीस्थान आहात. तुम्ही विष्णू शंकर आदी सर्व देवाचे परमदैवत आहात व वेदांनाही पडवणारे आद्य गुरु तुम्हीच आहात. हे श्रीरामा, आपण गंभीर असून आपली सर्व प्राणीमात्रांच्या ठिकाणी समदृष्टी आहे. तसेच तुम्ही सर्व गुणात अप्रतिम असून अद्वितीय आहात. तुमच्या बरोबरीचे दुसरे कोणी नाही हे कशाला सांगायला पाहिजे, कारण तुमच्यापासून उत्पन्न झालेल्या आकाशात सर्व जग सामावले आहे. त्या तुमच्यापेक्षा बरोबरचे दुसरे कोणी आहे हे म्हणणे लज्जास्पद होय, पण तुमच्यापेक्षा अधिक दुसरा कोणी आहे ही गोष्ट तर बोलावयासच नको. म्हणून या त्रैलोक्यात एक तुमच्यासारखे तुम्हीच, तुमच्या बरोबरीचा किंवा तुमच्यापेक्षा अधिक श्रेष्ठ दुसरा कोणी नाही. तुमचे महात्म्य अलौकिक आहेत, त्याचे वर्णन कसे करावे हे समजत नाही. याप्रमाणे बोलून अर्जुनाने भगवंतास साष्टांग नमस्कार केला व त्यावेळी त्याच्या ठिकाणी अष्टसात्विक भावाचे भरते आले. मग तो गहीवरून म्हणाला, प्रसन्न व्हा, प्रसन्न व्हा व मला अपराधरूपी समुद्रातून बाहेर काढा. तुम्ही सर्व जगाचे आवडते असताना आमचा एक नातेवाईक आहे असे समजून आम्ही तुमचा कधी मान राखला नाही व तुम्ही सर्व जगाचे ईश्वर आहात असे कोणी म्हटले तर उलट आम्ही आश्चर्य करीत होतो. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.